किती गोड दिसतो मोरया, किती गोड दिसतो माझा बाप्पा, किती माझा मोरया.
Once more! Once more! Once more!
माझा बाप्पा, माझा मोरया, माझा बाप्पा, माझा.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Harshad Creation एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण bappa part seven वरती बनवला आहे. ह्या आधीचे तुम्हाला सर्व जे काय सहा पार्ट आहेत हे बघायचे असतील तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुरुवातीलाच बाप्पा पार्टची प्लेलिस्ट बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व जे काय आपले बाप्पाचे सहा पार्ट आहेत ते तुम्ही बघू शकताय. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण एकदम जबरदस्त बनवलेला आहे. सर्वांनी ह्या व्हिडिओ लाईक करून घ्यायचे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Harshad Creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. सोबतच मित्रांनो, आपण आज जे काय ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केले हे सर्व मटेरियल तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल डाउनलोड लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवर जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलचे लिंक पण दिलेले आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टाला पण फॉलो करून घ्या, इन्स्टाची लिंक पण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर लगेच आपलं इंस्टाग्राम पण फॉलो करून घ्या. तर मित्रांनो, चला जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बीटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिले, हे दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. मित्रांनो, अलाइट मोशनचं प्रो प्रो व्हर्जन म्हणजे विदाऊट वॉटरमार्क तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाणार आहे. तर लगेच जाऊन तिथून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून लगेच तिथून अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तर अलाइट मोशन डाउनलोड केल्याच्या नंतर दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता जी काय बीटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची. आता मित्रांनो, बीटमार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटून जाणार आहे. बघू शकताय, जस्ट तुम्हाला बीट्स क्रिएट करून दिलेले आहेत अशा टाईपमध्ये. तर तुम्हाला नेहमीप्रमाणेच काय करायचं, जस्ट ज्या काय प्लसचं चिन्ह आहे त्यावरती टच करून मीडियामध्ये जायचं आहे आणि जो कुठले बाप्पाचे आपले जे काही इमेजेस आज लागणारे जे आहेत ते तुम्हाला मी मटेरियलमध्ये दिले ते तुम्ही यूज करू शकताय किंवा तुमच्यासोबत म्हणजे तुम-, तुमच्या मोबाईलमध्ये जे काही पहिले इमेज असेल ते पण तुम्ही व्हिडिओमध्ये यूज करू शकताय. तर जो काही इमेज आहे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, इमेज जो काय ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करायचा आहे. वरील तीन डॉटवरती टच करून फिल कॉम्पोजिशन यामध्ये सेट करून घ्यायचे. तर बघू शकता मित्रांनो आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे स्क्रीनवरती ॲड झालेला आहे. आता जो काय बघू, बघू शकता आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे वरील साईडला गेलेला आहे. त्यासाठी तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन जायचे आणि ह्याला थोडं हलकं खाली घेऊन यायचे अशा टाईपमध्ये, म्हणजे कसं की पूर्ण आपला जो काही इमेज आहे पूर्णपणे असं ओके दिसला पाहिजे. ओके, तर अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. जस्ट अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचे शेवटपर्यंत. तर अजून एक वेळेस तुम्हाला इमेज ॲड करून दाखवतो. प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, कुठल्याही समोरचा एक इमेज ॲड करून त्याच्या समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा, वरील तीन डॉटवरती टच करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. तर मित्रांनो मी, मी अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचे शेवटपर्यंत. तर मी ऑलरेडी इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत, कारण की मी ते इमेजेस ॲड करत बसलो तर माझा खूप टाईम जाऊ शकतो, म्हणजे आपला जो काही व्हिडिओ आहे खूप मोठा होऊ शकतो. त्यासाठी मी इमेजेस ऑलरेडी ॲड करून घेतलेले आहेत. जे काही इमेजेस ॲड ॲड केलेले आहेत ते मी फोल्डर ओपन करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो मी जे काय आहेत पूर्णपणे आपले जे काही इमेजेस आहेत ऑलरेडी इमेजेस इथे ॲड करून घेतलेले आहेत. प्रत्येक बीटमध्ये शेवटपर्यंत एक एक इमेज ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही पण अशा टाईपमध्ये प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घ्यायचा मित्रांनो. ओके, असा अशा टाईपमध्ये इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला खालच्या साईडला येऊन जायचं आहे. मी जे काय सुरुवातीला एक रेक्टँगल म्हणजे जो काय आता म्हणजे जी काय लेअर ॲड करून दिली होती ती तुम्हाला तुमच्या व्हिडिओच्या एकदम खालच्या साईडला आलेली असेल, ही तुम्हाला त्याच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि हिला वरच्या साईडमध्ये अशा टाईपमध्ये वरच्या साईडला ॲड करून घ्यायचं. बघू शकता अशा टाईपमध्ये हे तुम्हाला दिसून येणार आहे. आता जस्ट तुम्हाला काय करायचं आहे, ही हाईड आहे, ही हाईडच राहू द्यायची शेवटपर्यंत. तुम्हाला जेव्हा सांगेल तेव्हाच अनहाईड करून घ्या. आता मित्रांनो जो काय आपला पहिला इमेज आहे मित्रांनो, जो काय पहिला आपला जो काय इमेज आहे बाप्पाचा, त्या इमेजवरती येऊन जायचे, इमेजवरती क्लिक करायचे. इमेजवरती क्लिक केल्याच्या नंतर खाली जे काय ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीचा जो काय ऑप्शन आहे त्यावरती टच करून घ्यायचे. आता इथं आल्याच्या नंतर मित्रांनो सुरुवातीला एक तुम्हाला प्लस चिन्ह म्हणजे जी काही प्लस की आहे ही तुम्हाला इथे ॲड करून घ्यायची. आता मित्रांनो प्लस की ॲड झाल्याच्या नंतर आता समोरच्या साईडला यायचे, स-, आता जी काय प्लस की आहे ही तुम्हाला अगोदर, अ, ह्याची जी काय ऑपॅसिटी आहे पूर्णपणे तुम्हाला मायनस करून घ्यायची. मायनस तुम्ही, अ, नऊ दहा काहीतरी असे टाईप असे ठेवून घ्यायची. आता इथं समोर यायचे, समोर आल्याच्या नंतर ह्याची जी काय ऑपॅसिटी आहे तुम्हाला वाढवून घ्यायची आहे तीस पस्तीसच्या अशा, अशा तीस पस्तीसच्या दरम्यान वाढवून घ्यायची आहे. आता थोडं समोर येऊन जायचे, समोर आल्याच्या नंतर इथं वाढवून घ्यायची आहे साठ सत्तर पर्यंत वाढवून घ्या आणि थोडं पुढे येऊन जा अजून आणि इथं पूर्णपणे म्हणजे आता थोडं कुठं पण येऊन जायचं आणि डायरेक्ट शंभर करून घ्यायची. म्हणजे अशा टाईपमध्ये तुम्हाला बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. आता आपला जो काही ॲनिमेशन आहे पूर्णपणे क्रिएट झालेला आहे. आता इथून मित्रांनो बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. आता मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा टाईपमध्ये इंटरफेस बघायला भेटून जाणार आहे. तर बघू शकता जो काय तुम्हाला मी चार इफेक्ट क्रिएट करून दिलेले आहेत. जे काय जो काय पहिला इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. मित्रांनो बॅक यायचे, जो काय आपला व्हिडिओ आहे त्यामध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आपला जो काय पहिला इमेज आपण पहिल्या ह्याला तर ॲनिमेशन पूर्णपणे क्रिएट केलेला आहे. जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये यायचे, पेस्ट इफेक्ट येऊ दे, तीन डॉटवरती टच करून इथे इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हा इफेक्ट तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. तर आता हे, हे जे काय इफेक्ट आहे आपल्याला पूर्णपणे इथून पेस्ट करत जायचं आहे. इथं आता इथून जे काय दोन जो काय दोन नंबरचा इमेज आहे इथून पेस्ट करत जायचे बरोबर. हे जे काय छोटे छोटे इमेजेस आहेत त्या छोटे छोटे जे काही जेवढे काय छोटे इमेजेस आहेत तिथपर्यंत तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करत जायचे. म्हणजे बरोबर दहा सेकंदाच्या अलीकडे जेवढे काही इमेजेस आहेत त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघू शकताय आपण ह्याला पेस्ट केलेला आहे दोन ह्याला, जो काय तीन नंबरचा आहे त्याला पण पेस्ट करून घ्यायचा आहे, चार नंबर म्हणजे जेवढे काही इमेजेस राहिले तेवढे तुम्ही पेस्ट करून घ्यायचे, मी पण घेतो. तर मित्रांनो बघू शकता मी शेवट जे काय आपला जो काही इमेजेस होते छोटे छोटे प्रत्येक छोट्या छोट्या इमेजपर्यंत आपला हा जो काही इफेक्ट आहे पूर्णपणे पेस्ट करून घेतलेला आहे. इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर डबल बॅक यायचं आहे, जो काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे ओपन करून घ्यायचा आहे. जो काय दोन नंबरचा इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचे, तीन डॉटवरती टच करून हा इफेक्ट कॉपी करायचा, बॅक यायचे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जे काय आपण दहा सेकंदापर्यंत इफेक्ट पेस्ट केला आहे त्याच्यासमोर जो काय मोठा इमेज आहे म्हणजे दहा सेकंदापासला जो काय मोठा इमेज आहे त्या सुरू त्या एका मोठ्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता हा इफेक्ट तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. ओके असा. तर डबल बॅक यायचे, शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. बॅक आल्याच्या नंतर जो काय तीन नंबरचा इफेक्ट आहे इमेज आहे त्यावरती येऊन इफेक्टमध्ये यायचे, तीन डॉटवरती टच करून कॉपी इफेक्ट करायचा, बॅक यायचे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर जस्ट तुम्हाला आता समोर यायचे, जिथपर्यंत आता इफेक्ट आपण पेस्ट केला त्याच्या समोर येऊन जायचे. आता बघू शकता आपण ह्या इमेजपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. जो काय आपला समोरचा इमेज आहे म्हणजे बारा पॉईंट बावीस सेकंदाच्या बीटपाशी येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर मित्रांनो आता जे काही तुम्हाला एक म्हणजे बघू शकता एक छोटी बीट एक मोठी बीट अशा टाईपमध्ये तुम्हाला इथून पुढे इफेक्ट दिले म्हणजे बीट दिलेले आहेत. जेवढे काय आपले छोटे बीट्स आहेत म्हणजे काय छोटे जेवढे काय आपले छोटे इमेजेस आहेत त्या छोट्या इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करत जायचं आहे शेवटपर्यंत. आता बघू शकता आपला जो काय हा छोटा इमेज ह्याला आपण इफेक्ट दिलेला आहे अशा टाईपमध्ये हा तुम्हाला दिसून येणार आहे. आता समोरचा जो काय मोठा इमेज असेल सोडून द्यायचा आहे, जो काय छोटा आहे त्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. तर शेवटपर्यंत मी इफेक्ट पेस्ट करून घेतो. छोट्या छोट्या ज्या काही छोट्या बीटमध्ये जो काही इमेज आहे त्या इमेजला मी शेवटपर्यंत इफेक्ट पेस्ट करून घेतो.
Till my shadow turns to sun rays,
तर बघू शकता शेवटपर्यंत जे काय आपले छोटे इमेज होते छोट्या इमेजपर्यंत इफेक्ट पेस्ट झालेला आहे. जस्ट बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. जो का शेवटचा फोटो त्यावरती येऊन जायचं, इफेक्टमध्ये यायचे, तीन डॉट टच करायचे, हा इफेक्ट कॉपी करायचा, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर डायरेक्ट समोर येऊन जायचे. समोर आल्याच्या नंतर जेवढे काय आपले आता इमेजेस राहिलेले आहेत म्हणजे तेरा पॉईंट चार पाचशे जो का आपला मोठा इमेज चालू व्हायचा आहे तिथून पुढे जेवढे काय मोठे इमेजेस राहिले त्या प्रत्येक इमेजला आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता बघू शकता इथं आपण पेस्ट केला आहे, समोरचा जो काही एकाडे म्हणजे एकाडे एक इमेज राहिलेले आहेत ते पेस्ट करून घेऊया. तर जेवढे काय मोठे इमेजेस राहिले ते पेस्ट करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो शेवटपर्यंत आपला जो काय इफेक्ट आहे पूर्णपणे पेस्ट झालेला आहे. जस्ट आता मित्रांनो सुरुवातीला येऊन जायचंय. सुरुवातीला आल्याच्या नंतर जी काय आपण लेअर ॲड केलेली होती म्हणजे ही वाली, तर ही लेअर तुम्हाला हाईड केलेली होती तिला अनहाईड करून घ्या. अनहाईड केल्याच्या नंतर सुरुवातीला येऊन जा, प्लसवरती क्लिक करा, टेक्स्ट टाईप करून घ्या. जो काय आपला यूट्यूबचा वगैरे सिम्बॉल जो असेल म्हणजे जो काय लोगो वगैरे असेल ते तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर मी आपला जो काय यूट्यूबचा लोगो आहे ते ॲड करून घेतो. तर ह्याचा कलर जो का व्हाईट करून घ्यायचा, फॉन्ट वगैरे असेल तुम्हाला काही पण चेंज करून घेऊ शकताय. आता ह्याची जी काय लेंथ आहे बघू शकता, अशा टाईपमध्ये मी ॲड करून घेतो. ॲड केल्याच्या नंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे, रिसाईजमध्ये जाऊन ह्याची काय साईज असेल कमी करून घ्या, असं मधोमध कुठेतरी एक साईडला सेट करून ह्याची जी काय लेंथ आहे शेवटपर्यंत वाढवून घ्यायची. ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन कॉन्ट्रास्टमध्ये येऊन ह्याला ओव्हरलीचा इफेक्ट देऊन द्यायचा आहे. तर बघू शकता पूर्णपणे आपला जो काय लोगो आहे अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. जस्ट मित्रांनो आपला जो काय व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली जस्ट वरी शेअरचा ऑप्शन आहे त्यावरती टच करून घ्या. व्हिडिओ रेझोल्युशन टेन एटी पी किंवा सेवन ट्वेंटी पी ठेवून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचे. नंतर सेव्हवरती व्हिडिओ शंभर टक्के एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर सेव्हला सेव्ह करून घ्या, गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकं सुद्धा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Harshad Creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या आणि एडिटिंग शिका. जय हिंद, जय महाराष्ट्र.